नमस्कार मंडळी, Shetyes Conscious Parenting तुमच्यासाठी घेऊन येत आहे Balkatta. पण हा Balkatta म्हणजे नक्की काय, इथे काय काय असणार आहे? तर इथे असणार आहे आपल्या 4 ते 12 वर्षे वयोगटातील मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी खेळांचे विविध प्रकार. तर मग रहा टेन्शन फ्री आणि आजच करा बालकट्ट्याची एन्क्वायरी. गाऊ गाणी रचू गोष्टी, गाऊ गाणी रचू गोष्टी, वाढवू हसत खेळत बुद्धी. बुद्धीचे खेळ खूपच छान, शारीरिक कसरत करते स्ट्रॉंग. दादा ताईंबरोबर करू मस्ती, येथे शिकू छान छान गोष्टी. तर मग आहात ना सर्व तयार?
Very good.
रविवार दिनांक 1 नोव्हेंबर 2020 पासून आमची आणखी एक बॅच सुरू होत आहे.
अरे बाप रे, लेफ्ट हँड तो इतकं सुंदर बनवलं.
वेळ आहे संध्याकाळी 6 ते 8 आणि प्रत्येक रविवारी बरं का. आणि हो, ह्यामध्ये आपल्या छोट्या मुलांबरोबर त्यांचे पालक देखील येऊ शकतात. हं, इथे दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि आमचा इन्क्वायरी फॉर्म भरून लगेच सबमिट करा. धन्यवाद.